तासगाव कवठे महांकाळमध्ये कार्यकर्त्यांसाठी संजय काका म्हणतील ते धोरण, भाजपची वाट बिकट. माजी खासदार संजय काका पाटील सध्या राष्ट्रवादीत आहेत, त्यामुळे त्यांचे पुनर्वसन उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी करायचं आहे, असं वक्तव्य भाजपाचे नेते आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं होतं. त्यामुळे संजय काकांच्या भाजप वापसीबाबत प्रश्न उपस्थित झाला आहे. त्याचे पडसाद तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उमटणार आहेत आणि या मतदारसंघात संजय काकांच्या कार्यकर्त्यांची भूमिका काका म्हणतील तेच धोरण अशी राहिलेली आहे. त्यामुळे जी भूमिका संजय काका घेतील तीच भूमिका कार्यकर्ते पार पडतील, हा इतिहास आहे. विधानसभा निवडणुकीनंतर संजय काकांनी भाजपाच्या वापसीसाठी प्रयत्न केले होते, मात्र मंत्री चंद्रकांत पाटील यांनी संजय काकांच्या घर वापसीला सोमवारी ब्रेक लावलाय. त्यामुळे संजय काकांची आगामी राजकीय वाटचाल उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू राहील अशी शक्यता व्यक्त होते आहे. तसे झाल्यास भाजपसाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची वाटचाल बिकट असणार आहे. यापूर्वी माजी खासदार पाटील यांच्या नेतृत्वाखाली भाजपने जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेची निवडणूक लढवली होती. तासगाव नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवला होता. कवठेमहांकाळ नगरपंचायतीत देखील भाजपाची सत्ता आहे. मात्र येणाऱ्या काळात राजकीय समीकरणे बदलली तर भाजपाला अस्तित्व सिद्ध करण्याचं आव्हान पेलावंच लागणार. नुकत्याच झालेल्या भाजपाच्या कार्यकारिणीत काका समर्थकांचा समावेश नाही. बहुतांश निवडी करताना जुन्या कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली आहे. दुसरीकडे संजय काका गटाची आजवरची वाट राजकीय वाटचाल काका म्हणतील तेच धोरण या पद्धतीनं राहिली आहे आणि त्याचे पडसाद आगामी निवडणुकीत उमटतील हे मात्र नक्की. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.